राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर व मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांच्या हस्ते शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
कधी आधी येत असतो मी पंढरीच्या दर्शनाला. आज हे पांडुरंगाचं दर्शन मी घेतलं आहे. गेल्याही निवडणुकीच्या आधी दरम्यान तो आल्यानंतर आता निवडणूक आलेली आहे, पुन्हा परवा आषाढी एकादशी झाली, त्यानिमित्ताने आज मी दर्शनासाठी आलो होतो.
सर, काल विशालगडावरती गेलो.
चाललं ज्या दिवशी दंगल झाली त्याच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी मी गेलो.
खासदार धनंजय महाडिक यांनी शिवभक्तांवरील गुन्हे माघारी घ्या असं फडणवीसांना विनंती केलेली आहे.
नाही, त्यांनी दिलेलं आहे निवेदन. आता कायदेशीर चौकशी होऊन निर्णय शासन घेईल.
उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः तिथं भेट दिली होती आणि त्यानंतरची परिस्थिती कशी आहे आणि अजूनही स्टेटमेंट दिले जात.
नाही, आता शांत आहे, आता तिथं वातावरण काही नाही. आता ही जी घटना घडली ही त्या विशाळगडच्या अलीकडे 4 किलोमीटर, 3 ते 4 किलोमीटर झाली आहे.
सर, काल अनिल देशमुख यांनी एक आरोप केला आहे की देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अजित पवार आणि अनिल परब यांच्या विरोधात खोटे आरोप करून ॲफिडेव्हिट करा असं सांगितलं होतं, ते केलं नाही म्हणून माझ्यावरती ईडी सीबीआयची कारवाई झाली असं म्हणतात.
नाही, आता वास्तविक अनिल देशमुखांनी आता शिळ्या कडला ऊत आणण्याची काही आवश्यकता नाही, कारण आता ते आता ह्यांनी मला सांगितलं, मला वाटतं कोणतरी काल तेव्हा त्याच वेळा तुम्ही मग तक्रार करायला पाहिजे होती, त्यावेळी तुम्ही तक्रार केली नाही, त्याच वेळेला मग FIR करायला पाहिजे होती.
बूमवर आलाय.
आता बोलून त्याने लोकांना खरं कसं वाटेल, खरं वाटणार नाही. आणखीन अनेक गोष्टी आहेत, मी कधीतरी तुम्हाला सांगेन. बोला.
सर,
पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्यामुळे पदाधिकाऱ्यांचा आणि जिल्हा लेवल राज्य लेवलच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की राष्ट्रवादीला इथे जास्त जागा विधानसभेला मिळायला पाहिजे, अशी भूमिकाच मांडायला लागलेली आहे.
नाही, ठीक आहे ना. तर एक सांगतो तुम्हाला, यावेळेला अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी गट हा निवडणुकीनंतर तुम्हाला समजेल कशा पद्धतीनं आता त्यांनी काम केलेलं आहे.
सर, मुख्यमंत्री
तिसऱ्या आघाडीचा जो चर्चा आहे, तिसऱ्या आघाडीची जी चर्चा आहे ती खरी आहे?
तर तिसऱ्या आघाडीत होणार नाही, युतीमध्येच आम्ही लढू.
राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री जर व्हायचा असेल तर संख्याबळ पाहिजे, मग जागा वाटपाचा तिढा कसा सुटणार का स्वतंत्र लढणार विधानसभेला?
अजून मुख्यमंत्री पदाचा नाही, महायुती सत्ता आणणं हे महत्त्वाचं आहे आणि मग त्यानंतर मुख्यमंत्री. आधी सत्ता तर आणूया. आता वास्तविक लोकसभेला थोडं आपल्याला माहिती आहे, आपला वाईट परफॉर्मन्स झाला, तो दुरुस्त करून लोकांच्या मध्ये जाऊन आपण महायुती सत्ता आणणं याला अग्रक्रम देण्याची आवश्यकता आहे.
किती जागा येतील महायुतीच्या असं राज्यामध्ये
महायुतीचे 165 येतील.
येतील?
जरांगे पाटील म्हणतायत की
बाबाजी आणि दुराणी शरद पवारांकडे.
जाण्याची चर्चा चालू आहे. पण अजित पवारांना
मी यापूर्वीच सांगितलं होतं की जे लोक आता याच्यात किती झाले बघा, राष्ट्रवादीत 2 गट म्हणजे 2 पक्ष, आमचा आणि पवारसाहेबांचा, मग शिवसेनेमध्ये 2 पक्ष, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, मनसेने काल आणि घोषणा केली आहे, वंचित, हे जवळजवळ 8 आणि त्याशिवाय अपक्ष, बहुरंगी लढती होतील, कोणी थांबायला तयार नाही. आणि आता बहुरंगी लढती लोक जनता ठरवेल काय करायचं ते, आणि जनतेने ठरवलं आहे की यावेळेला राष्ट्रवादी आणि महायुतीला निवडून द्यायचं.
आतापर्यंतच्या विधान
मराठा आरक्षण प्रश्नी जरांगे पाटील म्हणतात की नाना पटोले, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. ते भूमिका स्पष्ट करत नसेल तर सरकारनं आरक्षणाचा निर्णय मार्गी लावावा. कसं पाहताय?
नाही, आता त्यांचं काही मी आज काही निवेदन वाचलं नाही, परंतु भूमिका स्पष्ट करावी अशी शासनाची भूमिका नेहमी राहिलेली आहे. कारण ज्यावेळा सर्वपक्षीय बैठक बोलावली होती त्यावेळी सगळे प्रमुख नेते म्हणजे गैरहजर राहिलेली होती विरोधी पक्षाची. त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे की जरांगे पाटील म्हणतायत ते करायला पाहिजे, ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे की नाही, याचा त्यांनी वास्तविक खुलासा केला पाहिजे.
राज ठाकरेंच्या स्वतंत्र लढण्याचा महायुतीला तोटा होईल.
लोकसभेला मनसेने साथ दिली होती, मात्र विधानसभेला मनसे दूर गेले. महायुती कुठेतरी समजवण्यात अपेक्षा.
ठीक आहे,
कोल्हापूरची परिस्थिती सध्याची काय आहे?
Sir sir
परिस्थिती गंभीर आहे, पाणी वाढतंय, पाऊस रात्रभर चालू आहे. म्हणून मी आता मुंबई, काल मी मिटिंग घेतली होती, आज मुंबईहून आलो, पण पांडुरंगाचं दर्शन घेतलं, तुळजापूरला जाऊन आता देवीचं दर्शन घेणार आणि लगेच मी कोल्हापूरला दुपारी मिटिंग बोललं तिकडे जाणार.
sir हिंदीमध्ये
Jarange हे सातत्यानं देवेंद्र फडणवीस असतील, प्रसाद लाड असतील, भाजपच्या नेत्यांवर सातत्याने टीका करतायत. काय पाठीमाग त्याच्या पाठीमागची भूमिका?
वास्तविक त्यांचा उद्देश काय हेच आम्हाला समजत नाही. त्यांचा उद्देश जर आरक्षण हा असेल तर अशा रीतीने का वक्तव्य करतायत हे मला तर काही कोडं कळलं नाही अजून.
सर
त्याच्या मागे राजकारण आहे का?
नाही, मला काहीच कळत नाही का करतायत.
हिंदीमध्ये पूर्व गृहमंत्री अनिल देशमुख ने डेप्युटी सीएम.
नहीं, मैंने बताया ना कि उन्होंने उस वक्त ही उनके बारे में FIR करना चाहिए थी, उस वक्त ही कहना चाहिए था ऐसा ऐसा हो रहा है. इतने दिनों के बाद बोलने में कुछ मतलब नहीं था.
Thank you.
Loknayak news.